8-10 महिने झाले असतील ना? आज का मोर्चा काढलाय? की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? मग कशासाठी मोर्चा काढला?
पण मग एकूण या प्रकल्पाला तुमचं समर्थन आहे, विरोध आहे नेमकं?
मी तुम्हाला आठवत असेल, त्या बीडीडी चाळीच्या इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते, एक केवढा मोठा भाग आहे तो, ह्याला एक ओपन स्पेस लागते, तिकडे किती शाळा होणार आहेत, काय कॉलेजेस होणार आहेत, किती कसे रस्ते होणार आहेत, तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत, किती इमारती होणार आहेत, कोणकोणत्या इन्स्टिट्यूट्स येणार आहेत, सगळ्याचा एक तुम्हाला टाउन प्लॅनिंग नावाची काहीतरी गोष्ट सांगावी लागते की नाही? की एक एरिया भाग घ्यायचा आणि त्याला सांगायचा हा अदानीला देऊन टाकला, असं थोडी असतं. आणि हे 8-10 महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे, ह्याने विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.